सर्वांना नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं Savi's lifestyleच्या व्लॉग्समध्ये. तर ब्लॉग आहे रविवारचा आणि रविवारी आम्ही गेलेलो श्रीपादवाडीला. चंदगडपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेल्या श्रीपादवाडीला आम्ही गेलेलो. तर इथे श्रीपादवाडीच्या इथं श्री दत्त मंदिर आहे आणि इथं आम्ही गाडी बाहेरच लावली आणि चालत गेलो. एक दोनशे तीनशे मीटर चालत जावं लागतं. गाडीसुद्धा आत जाते, पण म्हटलं चालतच जाऊया. आणि पाहू शकताय आजूबाजूला छान हिरवंगार वातावरण आहे आणि इतकं शांत वाटतं ना, आणि निसर्गरम्य वातावरण असं आहे. तर असं आम्ही चालतच निघालो. थोडंसं खाली चालत गेल्यानंतर इथं मंदिराच्या बाहेर मंदिराची कमान आहे. तर ही पाहू शकताय भव्य अशी कमान त्यांनी उभारलेली आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आता आतमध्ये गेल्यानंतर त्यांचं एक मंगल कार्यालयाचं बांधकाम करायचं काम चालू आहे. त्यांचं जुनं पण एक मंगल कार्यालय आहे आणि इथं भरपूर म्हणजे लग्न सोहळे पार पाडतात बरं का. आणि त्यांचं मला वाटतं हे मंगल कार्यालय थोडंसं मोठं करून बांधायचं काम चालू आहे. जुनं पण इकडं बाजूलाच आहे. तर असं कमानीच्या आतमध्ये थोडंसं चालत जावं लागतं आणि हे इथं बांधकाम आहे. आणि डाव्या साईडला हे त्यांचं जुनं श्री दत्त मंगल कार्यालय आहे. इथे लग्न सोहळे वगैरे पार पाडतात. आणि इथं हे समोर श्री दत्त मंदिर आहे. अगदी निसर्गरम्य वातावरणात आजूबाजूला निसर्गाची भरभरून देणगी आहे. बाजूलाच ताम्रपर्णी नदीसुद्धा आहे आणि इथं मंदिराच्या बाहेर असं वरांडा आहे आणि उजव्या बाजूलाच हात पाय धुण्यासाठी त्यांनी पाण्याची सुद्धा सोय केलेली आहे. तर नळ आहे तिथं हातपाय धुवून तुम्ही नंतर मंदिरामध्ये प्रवेश करू शकता. आता आम्ही म्हटलं सगळ्यांनी मग हातपाय धुया आणि नंतरच मग प्रवेश करूया मंदिरामध्ये. त्याच्यानंतर पिल्लूनं पण छान असे हातपाय धुतले, आम्ही पण सर्वांनी हातपाय धुतले आणि मग मंदिरात जायला निघालो. मंदिरात जाताना हातपाय धुण्यासाठी जिथे नळ आहेत ना तिथे छान केळीची झाडं आहेत. दोन केळीचे घडसुद्धा लागलेले, तिथे दोन बेंचसुद्धा त्यांनी बसायला दिलेले आहेत. त्याच्यानंतर हे आहे दत्त मंदिर. एक दोन पायऱ्या आहेत. दोन पायऱ्या झाल्यानंतर थोडंसं त्यांनी स्पेस ठेवलेला आहे आणि आतमध्ये मंदिरमध्ये ही चौकट आहे. चौकटीच्या आतमध्ये मंदिराचा गाभारा आहे. तर सुरुवातीला आम्ही दर्शन घेतलं, थोडा वेळ बसलो आणि म्हटलं मग नंतरच व्हिडिओ काढूया, आधी शांत बसून दर्शन घेऊया श्री दत्तगुरूंचं. तर हा मंदिराचा आहे गाभारा. ह्याच्यावरती पण श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं लिहिलेलं आहे. वरती सुद्धा बऱ्याच संत महाराजांचे फोटो लावलेले आहेत. त्याच्यानंतर इथून आतमध्ये गेल्यानंतर एका साईडला श्री दत्तगिरी महाराजांचा फोटो लावलेला आहे, ज्यांनी या मंदिराची स्थापना केली, आणि बाजूला श्री स्वामी समर्थांचा फोटो लावलेला आहे. त्याच्यानंतर आतमध्ये दत्तमूर्तीची स्थापना केलेली आहे. आणि इथं पाच पादुका आहेत बरं का. ही दत्तमूर्ती आहे ना, त्याच्या खाली एक पादुका त्यांनी ठेवलेल्या आहेत आणि बाजूला जे लाल कापडाच्या खाली आहेत ना, तिथे चार पादुका ठेवलेल्या आहेत, ज्यात श्री दत्तगिरी महाराजांना सापडलेला होता अंतर्ज्ञानाने. तर अशा प्रकारे ही सुंदर अशी मूर्ती आहे. मूर्तीकडे बघूनच मन अगदी शांत वाटतं, प्रसन्न वाटतं मूर्तीकडे बघून. बाजूला पंत महाराजांचे वगैरे फोटो आहेत. तर हा आहे मंदिराचा असा गाभारा. त्याच्यानंतर म्हटलं आता मंदिराला गाभाऱ्याला प्रदक्षिणा घालूया. तर इथून उजवीकडून हे असं दोन्ही साईडून त्यांनी स्पेससुद्धा छान सोडलेली आहे. इथं पालखी आहे, दर गुरुवारी यांची पालखी मिरवणूक सोहळा असतो. तर या पालखीतून पालखी मिरवणूक सोहळा असतो. त्याच्यानंतर पाठीमागं औदुंबराचं झाड आहे. ह्या औदुंबराच्या झाडाखाली श्री दत्तगिरी महाराजांना एक पादुका सापडलेल्या होत्या. म्हणजे टोटल पाच पादुकांची स्थापना आहे या मंदिरामध्ये. त्याच्यानंतर मग अशी प्रदक्षिणा घालत घालत गेल्यानंतर इकडं डावीकडे सुद्धा व्हरांडा आहे आणि तिथंच बाजूला एक त्यांनी म्हणजे हे दत्त मंदिर कधी स्थापन केलं म्हणजे त्याचा इतिहास आहे ना, तो लिहिलेला आहे. इथं दिलेल्या माहितीनुसार श्री दत्तगिरी महाराज हे स्वामी समर्थांच्या सहवासात बारा वर्ष शिष्य म्हणून राहिले. तिथे त्यांनी साधना केली आणि या साधनेच्या ही त्यांची साधना पूर्ण झाल्यानंतर स्वामींनी स्वतः त्यांना दीक्षा दिली आणि पुढील योगी कार्य करण्यासाठी परवानगी दिली. आणि तिथून त्यांना पाठवताना त्यांच्याकडे श्रीपाद वल्लां वल्लभांच्या पादुकासुद्धा दिलेल्या होत्या असं ह्या बोर्डवरती लिहिलेलं आहे. आणि त्याच पादुका त्यांनी श्रीपादवाडी इथं येऊन स्थापन केलेल्या होत्या. त्या तर ह्या श्रीपादवाडीचं पहिलं नाव पिशाच्चवाडी असं होतं आणि श्रीपाद वल्लभांच्या पादुका इथं स्थापन केल्यानंतर ह्या क्षेत्राचं नाव श्रीपादवाडी असं पडलं. त्याच्यानंतर ह्या पादुकांबरोबरच आणखीन चार पादुकासुद्धा इथं ह्या मंदिरामध्ये विराजमान आहेत. जसं की तुम्हाला सांगितलं, दत्तमूर्तीच्या खाली मेन पादुका आणि बाकी चार ज्या पादुका दत्तगिरी महाराजांना सापडलेल्या होत्या त्या बाजूला ठेवलेल्या आहेत. इथं त्यांचा त्या बोर्डवरती फोटो पण तुम्हाला दाखवलेला होता. त्याच्यानंतर बाहेर हे असं छान निसर्गरम्य वातावरण आहे आणि आमच्या दोन्ही चिल्लर पार्टीची अशी दंगामस्ती चालू होती. त्याच्यानंतर थकल्यानंतर बसून त्यांनी थोडंसं फुटाणे वगैरे आणलेले ते खात बसलेल्या बेंचवरती. आता म्हटलं परत एकदा महाराजांचं श्रीपाद वल्लभांचं दर्शन घेऊया आणि मग निघूया. तर तिथून यावंच वाटत नव्हतं, इतकं शांत आणि थंडगार आतमध्ये गाभाऱ्यात वातावरण होतं ना, तिथून निघावंच वाटत नव्हतं. अगदी मन प्रसन्न झालं. आणि म्हणतात ना, योग आल्याशिवाय काही ठिकाणी तुमचं जाणंच होत नाही. तर आम्ही या वर्षात दोन तीन वेळा प्लॅन केलेला श्रीपादवाडीला यायचा, पण शक्यच झालं नाही. शेवटी रविवारी आमचा इथं येण्याचा योग आला. आणि देवाच्या मनात असेल ना तरच तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकता, त्यांच्या दर्शन घेऊ शकता, नाहीतर आपलं दर्शनसुद्धा होत नाही. तर एक वर्षानंतर आम्हाला इथे योग आला श्रीपाद वल्लभांचं श्रीपादवाडी इथे येऊन दर्शन घेण्याचा. आणि अगदी जागृत देवस्थान आहे आणि अगदी छान निसर् निसर्गरम्य वातावरण आहे. तर इथं ह्या दोघींची अशी दंगामस्ती चालू होती. आणखीन पाच मिनटं आम्ही आतमध्ये मंदिरात बसलो आणि नंतर म्हटलं चला जाऊयात, कारण वेळ पण झालेला होता, बराच उशीर आम्ही इथं बसलेलो. मग आम्ही इथून जायला निघालो. मग काय परत येताना वाटेतच खूप भूक लागलेली, कारण सकाळी फक्त भाकरी भाजी खाऊन आलेलो आणि बराच उशीर झालेला येऊन. मग काय वाटेतच एक हॉटेल दिसलं, तिथून भजी, ब्रेड आणि डोनट वगैरे घेतलेले. आणि हे पाहू शकता, ही चिल्लर पाटीला तर जोराची भूक लागलेली, उड्या मारून मारून मंदिराच्या इथं त्यांनी पण भज्यांवरती असा ताव मारला. भजी खाऊन झाली. मग काय मॅडमांनी केकचं सुद्धा पॅकेट खोललं आणि केक खाऊन झाल्यानंतर परत डोनटसुद्धा त्यांनी खायला सुरुवात केली, कारण भूकच इतकी लागलेली ना काही विचारूच नका. तर असं गाडीमध्ये आम्ही थोडीशी पेटपूजा केली आणि मग घरी जंगमटीकडे परतत असताना वाटेतच आंबेवाडीचं धरण लागतं. मागच्या वेळेला आम्ही तिथं गेलेलो आणि तिथं पाण्यामध्ये ना मासे होते, तर ह्या दोघींना परत तिथं जायचं होतं. मग काय ह्यांच्या हट्टापुढे आम्हाला तिथं गाडी थांबवावीच लागली आणि मग आम्ही त्या धरणाच्या पाण्यामध्ये सुद्धा थोडा वेळ जायचं ठरवलं. पिल्लू आणि वेदूला परत या पाण्यामध्ये मासे दिसतात का ते पाहायचं होतं, कारण मागच्या वेळी आम्ही ह्या पाण्यामध्ये पाय सोडून बसलेलो आणि ते मासे ना पायांच्या इथे येऊन वळवळ करत होते. म्हणजे मासे माहीतच आहे तुम्हाला, पायांवरची घाण वगैरे खाण्यासाठी येतात आणि ते गुदगुल्या होत असतात.
ते बाटली कशा हालू सांगितलीस मग मासेच नाही तर कुठे गेले, गायब झाले मग ते मासे.
तर त्यां तसंच त्यांना बघायचं होतं आणि ह्यावेळी काही एकसुद्धा मासा पायांपर्यंत पोहोचला नाही, म्हणजे मासे नव्हतेच पा या पाण्यामध्ये.
मासेच नाही, तुम्ही बाटली आणली तर.
मागच्या वेळेला आम्ही गणपतीच्या वेळेला आलेलो तेव्हा थोडे मासे होते आणि ते पायांजवळ आले की गुदगुले होत होते आणि तेच या दोघींना बघायचं होतं.
ए बस ग तिथंच बस तिथंच, मी पण बसणार आहे.
आणि ह्या वेळेला काही मासे दिसले नाहीत.
पाणी जास्त आहे ना.
बराच उशीर थांबलो, माशांचा काही पत्ता नव्हता. मग पिल्लू वगैरे थोडं पाण्यामध्ये खेळल्या आणि मग आम्ही घरी यायला निघालो. तर असा होता आमचा रविवारचा दिवस. कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझे हे छान छान ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.